नमस्कार, आज मी करणार आहे भजीची भाजी आणि ही लातूरची स्पेशालिटी आहे. तर मी तुम्हाला काय काय लागणार आहे साहित्य ते सांगते. भजीच्या भाजीसाठी अगोदर चिरलेली पात घेतलेली आहे, नंतर मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे, वांगे आहेत, वांगे बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, त्याचबरोबर बटाटाही चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. नंतर वालाच्या शेंगाची भाजी आहे, बीसहित आपल्याला घ्यायची ते, आणि शेंगदाणे आहेत, शेंगदाणे भिजत ठेवलेले 1 ते 2 तास अगोदर भिजत ठेवायचे. त्याचबरोबर घेतलेला आहे वाटाणा, त्याचबरोबर घेतलेले तुरीच्या शेंगा त्या नीट करून घेतलेल्या आहेत. आणि ही जी पेस्ट आहे तुरीच्या शेंगाची आणि वाटाणा हे मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आणि आणखीन आपल्याला लागणार आहेत बारीक चिरलेले गाजर, त्याचबरोबर टोमॅटो बारीक चिरलेले आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे आहेत हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या. त्याचबरोबर हिरवी जी चिंच आहे ती उकडून घेतलेली आहे. आपल्याला लागणार आहे मीठ आणि थोडेफार मसाले. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला बेसन पीठ 1 वाटी. सगळ्यात अगोदर गॅस चालू केलेला आहे. कढई आपली छानशी गरम झाली. आता आता टाकून घेते तेल. तेल 2 पळी वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा टाकायचे मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली तोपर्यंत 1 चमचा टाकायचे जिरे. जिरे आता छान तडतडलेत. आता आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेणार. छानसा कलर येऊ द्यायचा आहे, गोल्डन कलर. लसणाचा वास असा घरभर पसरला की नंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे लाल तिखट. जेवढं तुम्हाला गरजेनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. मी 3 चमचे लाल तिखटाचा वापर करणार आहे, कारण मी हिरवी मिरची पण वापरणार आहे. त्याचबरोबर आता हळद टाकून घेणार आहे. भाजी आपली भरपूर आहे, त्याच्यामुळं 2 चमचे आपल्याला हळद टाकून घ्यायची. तिखट करपायच्या अगोदर पाणी टाकून घ्यायचं. आणखीन 1 तांब्या पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे.
पाण्याला उकळी येईपर्यंत एका बाउलमध्ये जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे तर ते बेसन पीठ बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे मोठ्या आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची छानशी पेस्ट तयार करायची, जास्त पातळ पण नाही झाली पाहिजे आणि ज्या काही पिठाच्या गाठी तयार झालेल्या असतात त्या पण आपल्या सगळ्या निघून गेल्या पाहिजे. जसं आपल्याला भज्याला पीठ लागतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ करून घ्यायचं. बघा गुठळ्या सगळ्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपलं पीठ रेडी झालेलं आहे. पाण्याला छानशी उकळी येण्यासाठी झाकण ठेवून घेते. झाकण काढून बघूत आपण पाण्याला उकळी आली का नाही ते. आणि मस्त अशी उकळी आलेली पाण्याला आपल्या. जे आपण डाळीचं पीठ पातळ करून घेतलेलं आहे ते मिक्स करून घेते या पाण्यामध्ये. आणि मस्त हलवून घ्यायचं याला, जेणेकरून आतमध्ये गुठळ्या तयार होऊ नये. मीठ टाकायची अजिबात गडबड करायची नाही. ज्यावेळेस आपण फळभाज्या आणि पालेभाज्या मिक्स करू त्यावेळेसच आपण मीठ टाकायचं. तर सुरुवातीला मी टाकणार आहे कांद्याची पात. भाज्या कधीही धुवून वापरायच्या. नंतर टाकणार आहे मी मेथीची भाजी. आत्ता जास्त वाटत असतील पण शिजल्यानंतर त्या खूप थोड्या होतात. त्याच्यामध्येच जे बटाटा चिरलेला आहे ते पण ॲड करून घेते मी. आता टाकून घेते वांग बारीक चिरलेलं. आता मिक्स करते गाजर. जेवढी भाजी कलरफुल दिसायली त्याच्यापेक्षा खायला खूप टेस्टी लागते. आता टाकून घेणार आहे मी टोमॅटो, त्याचबरोबर वालाच्या शेंगा. एकदा भाजी छानशी हलवून घेते.
गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये ॲड करते सोलून ठेवलेल्या तुरीच्या शेंगा आणि वाटाणा मिक्सरमधून काढलेला. वाटाणा आणि तुरीच्या शेंगाची जी पेस्ट तयार केलेली भाजी आळून येण्यासाठी मदत करते आणि भाजीची टेस्ट पण वाढवते. आता मिक्स करते हिरव्या मिरच्या, अखंड ठेवलेल्या तुरीच्या शेंगा सोलून. आता ॲड करते वाटाणा. आता याच्यामध्ये टाकून घेते अखंड शेंगदाणे. जसे आपण हरभरे आणि तुरीच्या शेंगा सोलून टाकलेले येतात तशा पद्धतीनं आपल्याला शेंगदाणे पण ॲड करायचे. तर हे दाताखाली आल्यानंतर एवढे जर भारी लागतात. आता एकदा पूर्णपणे मिक्स करून घेते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हे हिरव्या चिंचेचं पाणी, जे आपण चिंच उकडून घेतलेली आहे त्याचं पाणी शेवट ॲड करायचं. सगळ्यात शेवट आता मिक्स करून घेणार आहे मी मीठ आणि 2 चमचे मी भाजीसाठी ह्या मीठ वापरणार आहे, कारण भाजी ही आपली खूप जास्त आहे. आता मस्त एकदा हलवून घेते आणि मंद आचेवर ही भाजी आता आपल्याला 4 ते 5 तास शिजत ठेवायची आहे. 10-10 मिनिटाला प्रत्येक वेळेस टोपण काढून हलवून घ्यायची पण आहे. गॅस हा बारीक करते आणि टोपण झाकून घेते. 10 मिनिटांनी आता डबल चेक करायचं. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आत्ता आपली भाजी खऱ्या अर्थाने रेडी झालेली आहे. बघा आता किती छान दिसायला लागली आणि टेस्ट तर एक नंबर असणार आहे. याच्याबरोबर आता तडका करायचा आहे, पण ते आता उद्या करायचा आहे, कारण आता आपल्याला जायचं आहे गावाला. त्याची आता पॅकिंग सुरू झालेली आहे करायला.